जळगावमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. जळगावमध्ये शिवसेनेचे आमदार ChandrakantPatil अपघातातून थोडक्यात बचावलेत. वाहन ताफ्यातील गाडीचीच आमदाराच्या गाडीला धडक. जळगावमध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. वाहन ताफ्यातीलच गाडीने आमदार ChandrakantPatil यांच्या गाडीला धडक दिली आणि या अपघातामध्ये ते थोडक्यात बचावलेत. आपल्यासोबत आमच्या प्रतिनिधी अपर्णा गुरव जोडल्या गेलेल्या आहेत. अपर्णा, नक्की काय घडलं तिकडे?
आमदार ChandrakantPatil जे आहेत ते जे जळगावमधील मुक्ताईनगर आहे, तर या ठिकाणावरून ते जुनाकुंड रस्त्याने जात होते. त्यावेळेस त्यांना भेटण्यासाठी काही शेतकरी रस्त्यात थांबून होते आणि त्यांना पाहून ChandrakantPatil यांनी त्यांची गाडी थांबवली. त्यांच्या गाडीच्या पाठीमागे असणारी जी सुरक्षा रक्षकांची गाडी होती तर त्या गाडीचा ब्रेक न लागल्याने ती गाडी ChandrakantPatil यांच्या गाडीला धडकली, त्यामुळे हा अपघात झालेला आहे.
जी, धन्यवाद अपर्णा आपण दिलेल्या माहितीबद्दल.